नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऑलरेडी एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. NTAच्या वतीनं जी नीट 2025ची प्रवेशपूर्व परीक्षा झालेली होती, त्या NTAकडनं नीट संदर्भात OMR आणि official answer key आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची सूचना होती की ज्यांनी ऑफिशियल पोर्टलवर जाऊन आता आपला स्कोअर काढून घ्यावा. ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे OMR उपलब्ध असल्यामुळं ॲक्युरेट स्कोअर काढणं आपल्याला त्या ठिकाणी शक्य आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र CET सेलकडनं एक अतिशय महत्त्वाची नोटीस जी आहे ती काल सायंकाळी जाहीर झालेली होती. नेमकी नोटीस काय आहे ते आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये बघूया. या नोटीसच्या माध्यमातून महाराष्ट्र CET सेलकडनं ज्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया घेण्यात आलेल्या होत्या त्या संदर्भात ही नोटीस आहे. नोटीस अशी आहे की शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये विविध व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशाकरता सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी काही सामायिक प्रवेश परीक्षांचे निकाल जाहीर करण्यात आलेले असून उर्वरित परीक्षांच्या निकालाची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. CET 2025 या सामायिक प्रवेश परीक्षांच्या निकालाबाबतची माहिती पुढीलप्रमाणे. तर थोडक्यात काय, तर CET सेलनं एकूण ज्या परीक्षा घेतल्या होत्या त्या परीक्षांपैकी काही परीक्षांचे निकाल जाहीर झालेले आहेत, काही येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. त्याची टेंटेटिव्ह डेट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आता जर ज्या परीक्षांचे निकाल जाहीर झालेले आहेत या बाबतीत जर बोलायचं झालं तर खूप सारे 12 जवळजवळ वेगवेगळे कोर्सेस आहेत की ज्याची परीक्षा कंडक्ट झाली आणि त्याचा रिझल्टसुद्धा जाहीर झालेला आहे. आता ज्या परीक्षांचे निकाल पुढच्या टप्प्यामध्ये येतील त्यामध्ये विशेष करून ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं असेल, वेगवेगळ्या ब्रांचेसला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर ती म्हणजे महाराष्ट्र CETची PCM ग्रुपची CET. त्यासोबतच ज्या मुलांना भविष्यात फार्मसीला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांच्या संदर्भानं फार्मसी CET. या दोन्हीही महत्त्वपूर्ण परीक्षांचे निकाल हे आपल्याला 16 जून 2025ला जाहीर होतील. अशा पद्धतीचं ऑफिशियली नोटिफिकेशन हे CET सेलकडनं पब्लिश झालेलं आहे. ह्या तारखासुद्धा टेंटेटिव्ह आहेत. होऊ शकतं की जर हा रिझल्ट त्यांना अगोदर डिक्लेअर करायचा आहे, कारण परीक्षा ऑनलाईन पद्धतीने झालेली होती, जर त्यांना वाटलं की ही परीक्षेचा रिझल्ट अजूनही 2 दिवस अगोदर जाहीर करायचा आहे तर कदाचित त्या संदर्भात नवीन नोटिफिकेशन येऊ शकतं. परंतु तुर्तास जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे किंवा फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, जे महाराष्ट्रामध्ये PCM CETची किंवा PCB ग्रुपच्या CETचा रिझल्टचा वेट करतायत, अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं CET सेलकडनं जी डेट जाहीर झाली ती 16 जून आहे. 16 जूनपर्यंत रिझल्ट पब्लिश होण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. ऑनलाईन पद्धतीनं प्रवेशपूर्व परीक्षा झालेली असल्यामुळं कदाचित त्याच्या एक दिवस, 2 दिवस अगोदरसुद्धा हा रिझल्ट CET sale जाहीर करू शकतं. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची सूचना की महाराष्ट्र CET सेलकडनं ज्या परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या, विशेषतः PCM, PCB ग्रुपच्या, याचा रिझल्ट 16 जूनला जाहीर होईल अशा पद्धतीची नोटीस आपल्याला उपलब्ध झाली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.